सगळ्यात बेस्ट जात वाटून राहिली. आणि कसं आहे, हिचं थोडं लॉंग ड्युरेशन जेवढा आहे तेवढा मालही जास्त करत आहे.
हो हो हो.
आणि 5 ते 6 दाण्याची शेंग आहे.
हो.
आणि सरंग खूप लांब आहे त्याला.
हो.
एका सरंगला हिशोब जर काढला तर कमीत कमी 30, 40, 50 पर्यंत शेंगा लागलेल्या आहे.
हो.
आणि खूप ॲव्हरेज देणारी जात वाटून राहिली.
हो.
आणि भविष्यात हे जात शेतकऱ्याला एक हे चार पैसे जास्त देणारी जात वाटून राहिली.
हो, म्हणजे उत्पन्न पण भरपूर.
उत्पन्न जास्त होईल तर हा, भाव आपल्या हातात नाही आहे.
भाव आपल्या हातात नाही आहे.
पण चार चार समजा जर पोते आपल्याला जर एकरी जास्त जर होत असेल तर आपलं उत्पन्न वाढलं.
बिलकुल बिलकुल बिलकुल.
तर खूप बढिया बेस्ट जात आहे. सगळ्यात बेस्ट म्हटलं तर हे जात तुमच्यावाली सावी एक नंबर.
बिलकुल.
ह्या तुरीचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमीच आहे.
अच्छा.
सर, याचे सरंग जे आहे हे हातभऱ्याचे लांब आहे आणि ह्या हातभऱ्या शेंड्यापासून तर इथपर्यंत म्हणजे एकही असं म्हणजे गैल्यासारखं कुठेच काही नाही आहे.
हा. हो. नाही.
आणि मेन म्हणजे कसं, याच्यात 4 पासून सुरुवात आहे तर 6 पर्यंत आहे दाण्याची.
हो हो, हो. सरसकटच आहे.
सरसकट आहे आणि एकही याच्यातलं असं चलप करपल्यासारखं नाही वाटत का फुल करपल्यासारखं नाही वाटत.
नाही.
आणि घोसेल आहे पुन्हा.
हो हो.
अशी म्हणजे कसं एकदम असं पातळ शेंग नाही आहे.
पातळ नाही आहे. म्हणजे कोणत्या याला बघा आता, हे बघा, एका ठिकाणी पाच सहा पाच सहा शेंगा.
नाही, नाही.
हे बघा, आता इथे जर पाहतो म्हटलं तर हे आता जवळून दाखवू शकता.
आहे, आहे. हो. हो.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, सात शेंगा.
सरासरी आणि सरासरी तुम्ही 5 दाण्याची शेंग पकडा नाही?
हो, सरासरी 5 दाणे.
हो हो हो. त्याच्यामुळे हे वजनाला भांडू शकते.
त्याच्यानंतर या पुन्हा आपण इकडे पाहू. आता हे बघा, हे फूट हे सुद्धा आपण पाहू शकता. हे बघा, याला किती भरपूर मोठा माल लागलेला आहे शेंड्यापर्यंत आणि झाड सुद्धा आता हे पक्व अवस्थेमध्ये आलेले आहे. हे बघा, आणि लाग सुद्धा भरपूर आहे. त्याच्यानंतर ह्याही झाडाला बघा या, त्याच्यानंतर हे शेंड्यापर्यंत सुद्धा पाहू शकता आपण. नंतर हेही तूर बघा आणि हे तूर जे आहे हे याच्यामधली आहे, म्हणजे ह्या दोन झाडातलं जे अंतर आहे ना, हे दाखवू शकता इकडे. हे असं 7 फुटावरच्या बेडवरची हे तूर आहे. इकडली जी तूर आहे हे दुसरी तूर आहे. हे सुद्धा आपण पाहू शकता, जी अशा दाण्याची आहे, अशा शेंगाची आहे. हे आणि हिचे बघा तीन चार, चार चार दाणे, तीन चार दाणे असे इथं आहे. पण याच्याच तुलनेत जर इथं पाहतो म्हटलं तर ह्या जातीला हे भरपूर आता आपल्याला माल दिसून राहिलेला आहे. म्हणजे एकंदरीत रेग्युलर ज्या जाती आम्ही दरवर्षी लावतो त्याच्यापेक्षा हिला भरपूर माल आता दिसत आहे.
दुप्पटचाच आहे.
तसं याच्यामध्ये एक पाहू शकता. आता तुम्हाला मी 6 दाण्याची शेंग सांगितलेली होती, परंतु आता आमच्या अतुल भाऊ यांनी एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, सात दाणे सुद्धा या ठिकाणी इथे असे आपल्याला दिसते. म्हणजे सांगायचं तात्पर्य ही की आणि त्याच्यानंतर बरेचदा काय होतं की एकदम काठावरचं जर तास असलं तर ते खूप असं झोपाळल्यासारखं दिसते, परंतु इथे आपलं हे मधातलं तास आहे, हे एक तास आहे आणि हे एक तास, दोनच तास आपण या जातीचे लावलेले आहे. मित्रांनी बियाणं दिलेलं होतं, लावून पहा, आमच्या भागात चांगली येते, तुम्ही पण लावून पहा. ही सावी 111 म्हणून व्हेरायटी आहे आणि ते आपण इथे लावली आणि खरोखर म्हणजे सगळ्या जातीपेक्षा जातीने मन जिंकला. त्यानंतर इकडे दाखवू शकता आपण, हे बघा आता इथे हे प्रत्येक झाड न झाड, प्रत्येक झाड न झाड, हे बघा आता इथे याला भरपूर अशा दाट अशा घुश्याने शेंगा लागलेल्या आहे. हे बघा आता पाहू शकता इथे ह्या अशा घुश्याने शेंगा, शेंड्यापर्यंत शेंग लागलेलं. बरेचदा काय होतं की हा जो सरंगा इथून इकडे होता मोकळा राहतो, पण कोणतंही झाड बघा तुम्ही, कोणताही फुटवा बघा, कोणतंही बघा. आता हे इथे पण सुद्धा बघा, हे बघा याला, हे बघा याला शेंड्यापर्यंत असा भरपूर असा माल लागलेला आहे. त्याच्यानंतर पुन्हा इकडे दाखवू शकता असा, हे बघा असं असं हे भरपूर इकडे पण आहे, इकडे पण आहे, इकडे आहे, इकडे आहे. हे असं सर्व पूर्णच्या पूर्ण दोन लाईन जेवढे आहे त्या दोनच्या दोन्ही लाईनमध्ये. त्याच्यानंतर इकडे हे 2 तास, जसं आता हे एक तास झालं, या इकडे दाखवू शकतो आपण, पाहू शकतो आपण, हे एक तास आणि हे एक दुसरा तास आहे. हे सुद्धा बघा आता हे दोनचं अंतर हे म्हणजे 7 फुटाचं आहे. हे याच्यावर इकडे पडलेलं आहे, हे असं एकामेकावर पडलेलं आहे. परंतु मला असं वाटतं का ह्या जातीच्या हिशोबाने मला असं वाटतं की याला कुठं नाही कुठंतरी अंतर हे 9-10 फुटाचं अंतर ह्या जातीला पाहिजे आहे.
अंतर कमी झालं.
हे सुद्धा बघा की भरपूर सारखं एकदम हे असं बघा इथपर्यंत सगळीकडे शेंडा पण त्याला माल लागलेला आहे. आता उत्पादन आल्यावर आपल्याला कळणारच आहे, नवीन जात आहे, त्यानंतर बघूच आपण. पण सध्या तरी या जातीनं खरोखर मन जिंकलेलं अतिशय सुंदर अशी 5 ते 6 दाण्याची ही व्हेरायटी आहे.
नमस्कार.
मी अजय गावंडे, तालुका दर्यापूर, जिल्हा अमरावती, गाव सांगळूद. ते 5-6 व्हेरायटी आहेत, अजून बघायच्या राहिल्या.
हम्म.
त्यातली हे सावी 111 ही अति चांगली वाटली मला. बाकीच्या पण भरपूर चांगल्या आहेत. धुवारीचा इफेक्ट हा प्रत्येक तुरीवर होतो.
हो हो
असं येत असं कोणतंच वर्ष नाही की धुवारीमुळे त्याचं नुकसान झालं नाही म्हणून.
हो
आता बाजूचाच तास आहे, ते दुसरी व्हेरायटी आहे, त्याच्यावर त्याचा इफेक्ट झालेला आहे भरपूर.
हो,
पण याचा जर या तुरीचा जरी शेंडा बघितला तुम्ही तर कोणत्याच झाडावर काही शून्य इफेक्ट आहे, 0% इफेक्ट आहे की बुवा याचा शेंडा गेलेला असेल किंवा काही झाले असेल किंवा फुलर गळ असेल किंवा शेंग कमी जास्त वाकडी तिकडी होते, तर अशातला काही प्रकार दिसला नाही. आणि तोरंबे आणि शेंगा तुम्ही बघूच शकता कशा आहे काय आहे.
सांगा
बस बस.
मी राजेश देवीदास धानोरकर, मुक्काम पोस्ट सांगलूर, तालुका दर्यापूर, जिल्हा अमरावती. आम्ही आज अमरावती जिल्ह्यातून इथं स्पेशल तूर पाहासाठी आलतो. पण हे तूर एक शेतकऱ्यासाठी वरदान असं ठरेल की याला वातावरणासाठी एकदम सहनशील आहे. याच्यावर म्हणजे दव गिव पडलं तर काही असं हे वाटत नाही. याचे शेंडेही काही जळेल नाहीत. आणि याची झाडाची जर लंबी पाहिली, हे तोरंबा जर पाहिला, हा सर्वात जास्त लांब आहे. यामुळे झाडाची संख्याही जास्त आहे याले शेंगाईची. त्याच्यामुळे भरीव उत्पन्न होईल अशी आशा आहे.
मी अतुल गोविंदरावजी गंगारे, मुक्काम गवंडी, पोस्ट खर्डा, तालुका बाभुळगाव. आज आम्ही आदरणीय वसंतरावजी कापसे यांच्या शेतामध्ये आज आलो आम्ही तुरीचा प्लॉट बघण्यासाठी. आज या शेतामध्ये एक 13-7 नावाची एक म्हणजे लवकर येणारं वाण आणि एक सावी 111 म्हणजे एकदम सुंदर आणि दमदार वाण म्हणजे आज हे कापसे साहेबाच्या शेतामध्ये आम्हाला बघायला भेटलं. तर माझं असं म्हणणं आहे का असं वाण तर 6 ते 7 दाण्याची शेंगाचं आपण बघितलं नाही.
एकंदरीत विशेष काय वाटलं या जातीचा?
विशेष म्हणजे आज एवढे धुयारी झाली, धुकामध्ये सर्व जणांचे तुरीचे प्लॉट खराब झाले, पण आजपर्यंत हा शेंडा पण इथं काही एकदम अतिशय सुंदर आहे.
हो,
अजून त्या धुयारीचा प्रादुर्भाव विचार काही पडला नाही आहे.
म्हणजे मंडळी कुठेतरी धुयारीला थोडेफार प्रमाणात तरी प्रतिकारक वाटते, कारण इथे आज बाकीच्या जाती आहे ज्याचा शेंडा थोडासा 10-20% तरी नुकसान झालेलं आहे.
हां, हा प्रतिकार वाटतंय. हा,
परंतु हे जे सावी 111 आहे, त्याचा एकदम शेंड्यापर्यंत हा माल पकडलेला आहे. म्हणजे हे कुठंतरी हिच्यात एक ताकद आहे असं म्हणायला हरकत नाही वातावरणाशी लढण्याची.
आणि त्याच्या 6 ते 7 दाण्याची शेंग, म्हणजे बाकीचे अदर आपण व्हेरायट्या जर बघितल्या, त्या 3 ते 4 दाण्याच्या, 5 दाण्याच्या, पण हे 6 ते 7 दाण्याची शेंग सर्रास आहे याच्यामध्ये. म्हणजे उत्पन्नामध्ये 100% वाढ आणि दमदार वाण आहे.
माझं नाव कमलाकर पुंडलिकराव लाडेकर आहे. मी सालोड येथील रहिवासी आहे.
गाव? सालोड हिरापूर.
सालोड हिरापूर. आणि मी आज कापसे साहेबाचा तुरीचा प्लॉट बघण्याकरता आलेलो आहे. आजपर्यंत भरपूर प्लॉट पाहिले, परंतु मला जास्त दाण्याची शेंग आणि धुयारीपासून संरक्षण करणारं असं वाण आज मी बघितलं आहे. याच्या चार पाच व्हेरायटी आहे, परंतु त्यावर एक व्हेरायटी ही सावी 111 छान सुंदर असं वाण वाटलं आहे मला.
111.
आतापर्यंत मी दरवर्षी नवीन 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 व्हेरायट्या लावत आलो, पण यावर्षी हे सावी 111 ही व्हेरायटी फारच चांगली आहे.
मग मी एक काम
पाच सहा दाण्याची शेंग आहे आणि धुयारीला बोई न पडणारी आहे. आता धुयारी चालूच आहे दररोज, पण त्याच्यातही हे तूर चांगली आहे. हे शेतकऱ्यांनी लावायला काहीच हरकत नाही.
नमस्कार शेतकरी मित्रो, मी संतोष फलटणकर, क्षेत्र अधिकारी, इफको यवतमाळ. आज या हिवरा दरणे गावामध्ये कापसे साहेबांच्या शेतामध्ये आले असता आम्हाला हे वाण, उत्कृष्ट प्रतीचं वाण आम्हाला बघायला मिळालं आहे. सांगायला उल्लेखानं एक खताचा उल्लेख करून सांगतो मी. ही जमीन जी आहे चुनखडीयुक्त जमीन आहे. अशा जमिनीमध्ये हे वाण सक्सेस करून घेणं म्हणजे एक उत्कृष्ट खत व्यवस्थापन करून यांनी हे वाण चांगल्या रीतीनं अशा परिस्थितीमध्ये आपल्याला बघायला मिळत आहे. याच्यात अजून एक बाब म्हणजे सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायची आहे की या शेतामध्ये मधमाशांना कोणत्याही प्रकारचा घातक असं कीटकनाशक इथं वापरलेलं नाही. त्याच्यामुळे निश्चितच या व्हरायटीला परागीभवन चांगल्या पद्धतीनं झालेलं आहे आणि उत्कृष्ट खत व्यवस्थापन आणि चांगली कोणतंही वाण, जसं हे सावी 111 असं वाणाचा दोन्ही याचा संगम आला तर निश्चितच आपण चांगल्या प्रतीचं उत्पादन घेऊ शकतो. विदर्भामध्ये हे उल्लेखनीय वाण आहे. निश्चितच भविष्यामध्ये आपल्याला दोन पैसे मिळतील अशी मी अपेक्षा करतो.
सहसा आपण पाहतो ना, तर लहान लहान शेंग असली तर त्याला शेंगा जास्त असते आणि मोठी शेंग एखादी व्हेरायटीमध्ये असली तर त्याला शेंगा कमी असते.
हो.
पण इथं उलट आहे. इथं जवळजवळ दोन दोन दाण्याची शेंगा दिसतच नाही एकही पण.
हो, हो.
तीनच्या वर सर 5, 6, 7, 4, 5, 6, 7 असंच आहे.
हो, हो.
आणि शेंगाची संख्या खूप आहे जास्त.
हो, हो.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्या वेळेस असं एवढं असणं म्हणजे आश्चर्याची गोष्ट आहे. कारण की धुकं याच्यावरून गेलं आहे, धुकं जाऊ हो, दोन वेळा धुकं जाऊ नये एवढं चांगलं स्ट्रक्चर आहे, म्हणजे खूपच चांगली तूर आहे ही.
दोन वेळा. आणि याच्यामध्ये काही शेंगा ह्या सहा दाण्याच्या पण आहे.
धुक्याला प्रतिबंधक.
हे बघा आता, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
आणि 5चं प्रमाण तर बरंच आहे, 4चं तर सुद्धा बरंच आहे. म्हणजे एकंदरीत वातावरणाला बळी न पडलेलं हे वाण असं म्हणायला हरकत नाही.
सुदृढ.
सुदृढ. जसं आता हे इथे जर पाहतो म्हटलं, हे जे दुसरी व्हेरायटी आता इथे आपण बघू शकतो, तर ह्या दुसऱ्या व्हेरायटीला बघा, याचा जो सरंग आहे ना, हा इथून करपलेला आहे काही ठिकाणात. याचा सुद्धा कुठं कुठं हे करपलेला आहे, शेंगा याला लागलेला आहे, पण हे बघा, याचा शेंडा इथून करपलेला आहे. पण हा ही जात जे आहे ना, ते खरोखर म्हणजे धुयारीला प्रतिकारक वाटते. म्हणून आहे ना, कुठं नाही कुठं तरी नवीन नवीन वाणाची आपण लागवड जर करत राहिलो आणि त्याच्यातून आपल्या जमिनीला, कारण असं नाही की बा हे वाण पूर्ण भारतातच सूट होईल.
नाही, नाही, बरोबर.
कुठं नाही कुठं तरी आपापल्या जमिनीत थोडाफार प्रयोग आपण करणे आणि त्याच्यातून लावणे. तर असं हे सावी 111 हे आता इथे पाहू शकता आपण, पूर्ण हे पूर्ण शेंड्यापर्यंत याला फुलं दिसत आहे. हे आतमध्ये जरी पाहतो म्हटलं, आता हे इथे बघा, याला सुद्धा असा शेंड्यापर्यंत पूर्ण असा फुलोर लागलेला आहे, पूर्ण तलप आता हे बघा, शेंगा इथपर्यंत सुद्धा अशा झालेल्या आहे. मंडळी नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. मी प्रफुल्ल कापसे आणि आपणा सर्वांचं स्वागत आहे माझं यूट्यूब चॅनल प्रगत शेतकरीमध्ये. आज मंगळवार, दिनांक 17 डिसेंबर 2024. हे माझे बाबा आहे वसंतरावजी कापसे.
नमस्कार जी.
त्याच्यानंतर दर्यापूरहून आमच्या इथे काही शेतकरी आलेले आहे.
मी अजय गावंडे, राहणार सांगळूद, तालुका दर्यापूर येथून आलेला.
नमस्कार, मी राजेश देवीदास धानोरकर, राहणार सांगळूद, तालुका दर्यापूर, जिल्हा अमरावती इथून आलो.
नमस्कार, मी संतोष फलटणकर, क्षेत्र अधिकारी, इफको यवतमाळ.
नमस्कार, मी अतुल गंगारे, गवंडी खर्डा, तालुका बाभुळगाव.
नमस्कार, मी विक्रम देशमुख, VCMA branch manager, Yavatmal.
नमस्कार, हरीश वैद्य, धोत्रा रेल्वे, तहसील जिल्हा वर्धा.
नमस्कार, मी दिनेश विरुटकर, राहणार दहेगाव धांदे, तालुका देवळी, जिल्हा वर्धा.
मंडळी, आज जे 6 एकर तुरीचं क्षेत्र आहे माझं हिवरा दरणे येथे आणि हे जे गावखारी शेत आहे, आपलं कळंब ते हिवरा दरणे रोडवर, तर या ठिकाणी आम्ही शेतात तूर पाहायला आलो. मगांपासून बरीच आम्ही चर्चा केली, बऱ्याच जाती पण इथे पाहिलेल्या आहे. तर या तुरीच्या व्यवस्थापन जे आहे एकंदरीत सगळं तुरीचं, जे की सर्व तुरी जे आहे इथे आम्ही 7 फूट अंतरावर बेडवर लावलेले आहे. सगळे जर माहिती या ठिकाणी सांगायची झाल्यास आपल्याला 7 फुटाची इथे बेड आहे. 7 फुटावर 1.5 फूट अंतरावर या ठिकाणी तीन चार, तीन चार बे आम्ही लागवड केली आणि त्याच्यामध्ये जवळजवळ पाच व्हेरायटीची इथे लागवड आहे. आज जर पाहतो म्हटलं तर एक व्हेरायटी कापायला आलेली आहे, लवकर आलेली समजा. त्याच्यानंतर आता हे जे जात आहे इथे इकडून आणि इकडून एकच जात आहे आणि त्याच्या मधात ही सावी 111 म्हणून जात आहे. तर हे कुठंतरी बाकी जातीच्या तुलनेत 8-10 दिवस थोडा उशीर आहे, परंतु हाय यिल्डिंग व्हेरायटी म्हणायला हरकत नाही. लाल तूर आहे. तर याच्यावर आम्ही दोन वेळा कापणी केली, त्याच्यानंतर दोन वेळा खतं दिले. एक खत सुरुवातीला 1 महिन्याचं पीक असताना आणि दुसरं खत जेव्हा तूर शेवऱ्यावर सुटते तर त्यावेळेस त्याला आम्ही खत दिलं. आणि फवारणी म्हणाल तर आतापर्यंत इथे पाच फवारणी झालेल्या आहे. तर असं एकंदरीत या ठिकाणी इथे बुरशीनाशक प्रत्येक फवारणीमध्ये घेतलं. म्हणजे मला असं वाटतं की तूर पीक जर आपल्याला उत्पादन घ्यायचं असेल तर याचं जर खरा दुश्मन आहे तूर पिकाचा, ते आहे धुयार. आणि आपली तूर फुलावर, चलपावर, शेंगावर हे आपल्या नोव्हेंबर डिसेंबर महिन्यामध्ये येते आणि याच पिरियडमध्ये धुयारी धुके हे जास्त येते. म्हणून त्याच्यापासून बचाव करण्यासाठी, आपलं पीक वाचवण्यासाठी बाबाजी रोज शेतामध्ये धुनी करायचे. सोयाबीनचं जे आमच्या शेतात कुटार आहे ते कुटार रोज रात्रीला पेटवून द्यायचे. रात्रभर शेतामध्ये धुपट राहायचा आणि त्याच्यानंतर प्रत्येक फवारणीमध्ये 8 ते 10 दिवसाच्या अंतराने इथे फवारणी आम्ही घेतलेली आहे आणि प्रत्येक फवारणीमध्ये आम्ही बुरशीनाशकाचा वापर केलेला आहे आणि अळीसाठी वेगवेगळे औषधं वापरले आहे. सोबत बायोस्टिम्युलंट आणि दाणे भरण्यासाठी विद्राव्य खताचा पण या ठिकाणी वापर केलेला आहे. मंडळी, आजच्या तारखेमध्ये, आज 17 डिसेंबर आहे, आजच्या तारखेमध्ये जर आपण तुरीचं क्षेत्र पाहतो म्हटलं ओव्हरऑल तर हे दोन वेळा धुयारी झाल्या आणि धुयारीमुळे काय होऊन राहिलं की बऱ्याच ठिकाणी तुरीचे शेंडे करपलेले आहे, तुरी असे फुलं गळलेले आहे आणि झाडाचे जे शेंडे जे आहे ना असे करपून गेलेले आहे. परंतु या शेतामध्ये जर पाहतो म्हटलं तर तेवढं असं या शेतामध्ये असं दिसत नाही आणि याला कारण म्हणजे सुरुवातीपासून जे खताचं योग्य मॅनेजमेंट केलेलं आहे, त्याच्यानंतर फवारणीचं, बुरशीनाशकाचं योग्य नियोजन केलेलं आहे आणि ह्या सगळ्या गोष्टीमुळेच कुठंतरी हा दिवस आता इथे दिसत आहे. म्हणजे अशा या नापिकीच्या सालात सुद्धा जर पाहतो म्हटलं तर याला असे भरभरून शेंगा अशा लागलेल्या आहे. तर असं हे एकंदरीत तुरीचं व्यवस्थापन आहे. दरवर्षी नवीन नवीन जाती लावण्याचा माझा कल राहते आणि त्याच्यातूनच ज्या काही चांगल्या जाती येतात तर ते त्याचं क्षेत्र वाढवणं हा एक माझा विषय राहते. तर ठीक आहे मंडळी, तुरीचं व्यवस्थापन करताना दरवर्षी जे काही आम्ही शेती करतो तुरीची आणि शेती करता करता जी काही दरवर्षी काही गोष्टी राहून जातात, कारण मंडळी शेती हे दरवर्षी आपल्याला शिकवून जाते. दरवर्षी आपण काहीतरी शेतीमध्ये शिकत राहतो. जे काही धुयारी आहे त्याच्यावर मात करण्यासाठी आम्ही धुपट करत राहतो. त्याच्यानंतर बुरशीनाशकाचा वापर आम्ही दर प्रत्येक फवारणीमध्ये करतो. झाडाच्या दोन वेळा कापणी करतो. ह्या छोट्या छोट्या गोष्टी आम्ही या करत राहतो आणि त्याचंच फलित म्हणजे आजही पाहतो म्हटलं तर आमची हे 6 एकरची जे तूर आहे त्या 6 एकरच्या तुरीमध्ये आजही म्हणजे कुठंतरी एक आत्मविश्वास आहे की कुठंतरी 50 ते 60 क्विंटल तूर जे की हे वर्ष नापिकीचं आहे. आता दोन वेळा धुयारी पडल्या आणि त्याच्यामध्ये बऱ्याचशा तुरी ज्या आहे त्या अशा वाळून राहिल्या, झाडं वाळून राहिले. परंतु जे काही सूक्ष्म असं मेंटेनन्स, सूक्ष्म असं नियोजन सुरुवातीपासून आम्ही केलेलं आहे तर त्याचंच फलित हे या ठिकाणी असं दिसतंय आणि त्याला सोबत ह्या नवीन अशा चांगल्या वाणाची पण आहे. तर सर्वप्रथम मी धन्यवाद देतो माझ्या बाबाजीला की ज्यांनी अतिशय सूक्ष्म असं नियोजन करून या ठिकाणी इथं पीक आणलेलं आहे. कारण 100% शेती जे आहे ते बाबाच सांभाळत राहते माझेवाले. आणि पाण्या पावसात सगळं म्हणजे प्रत्येक गोष्ट त्यांनी बारकाईने नियोजन केलं आहे. वेळेवर तणनाशक आहे, वेळेवर लागवड आहे, बेड आहे, वेळेवर फवारणी आहे, रोजचा धुपट करणं आहे. ह्या सगळ्या गोष्टीमुळेच हे इथं अतिशय सुंदर असं पीक दिसत आहे. त्यानंतर जे दर्यापूरून भाऊ आलेले आहे, वर्धा जिल्ह्यातून आमचे मित्रमंडळी विरुटकर भाऊ वगैरे आलेले आहे, पलटणकर साहेब आहे इफको कंपनीचे, इकडे VCMA Vidarbha marketing फेडरेशनचे यवतमाळ जिल्ह्याचे साहेब देशमुख साहेब आहे आणि सोबत लाडेकर भाऊ सालोडवरून वर्धा जिल्ह्यातून आले आहे आणि आमचे हरीश भाऊ साहेब आहे, हरीश भाऊ साहेब आहे लहान जावाई, ते सुद्धा धोत्रा रेल्वे वर्धा जिल्ह्यातून, वर्धा तालुक्यातून या ठिकाणी आलेलं आहे. सर्व मंडळींचे मी या ठिकाणी धन्यवाद देतो त्यांना. आपला अमूल्य वेळातील वेळ, जसे विरटकर भाऊ आहे, दरवर्षी शेतीमध्ये नवीन प्रयोग करत राहते, त्यांना सुद्धा माहीत पडलं की ती 4-5 जातीची लागवड झालेली आहे. बरेचदा आमचं टेलिफोनिक कॉन्टॅक्ट होत राहायचे, एकामेकाला आम्ही माहितीची देवाणघेवाण करत राहतो. तर ते सुद्धा आज आपल्या शेतामध्ये आले आणि त्यांनी सुद्धा हे तुरीचं पीक संपूर्ण बघितलं आणि समाधान व्यक्त केलं. आणि मला सुद्धा खूप छान वाटलं की जे काही बाबाजीनं सुंदर असं व्यवस्थापन केलेलं आहे, नियोजन केलेलं आहे आणि तुम्हा सगळ्यांचे पावलं आमच्या शेताला लागले, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचा आभारी आहे, ऋणी आहे. खूप खूप धन्यवाद मंडळी. नमस्कार.
नमस्कार.